पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची मिरज कृष्णा घाट पूर परिस्थितीची पाहणी, स्थलांतरासाठी शासन सज्ज, अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवण्यासाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी चर्चा करणार पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे. मिरज कृष्णा घाट येथे कृष्णाची पातळी पंचेचाळीस फुटावर गेल्याने पूरपरिस्थितीचा इशारा महापालिका प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनातर्फे देण्यात आलेला आहे. नदीच्या पात्रातून बाहेर पडल्याने मिरज स्मशानभूमी पाण्याखाली गेलेली आहे. गोरेमळा रस्त्यावर पाणी आल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी जनावरे सुरक्षित स्थळी हलवलेली आहेत. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज कृष्णा घाट येथे भेट देऊन पूरपरिस्थितीची पाहणी केली आणि यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात, करण जामदार, संगीताताई हारगे, महादेव कुरणे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धरणातून विसर्ग सुरू झाल्याने कृष्णाकाठ परिसरात पाणी धोक्याची पातळी गाठण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागरिक तसेच जनावरे यांची सुरक्षितता आणि यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. अलमट्टी धरणातून अडीच लाख क्युसेक्सने विसर्ग सुरू असून SANGLI जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यासाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे.
आज पूर पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आम्ही असो, कलेक्टर आहेत, शिव आहेत, आयुक्त साहेब आहेत, सगळे अधिकारी पदाधिकारी सगळे आहेत, पोलीस यंत्रणा आहे सगळे इथं. आम्ही पुराची परिस्थिती भीती वाटते की वाढेल अशी शक्यता आहे, त्यामुळे आम्ही पुराची पाहणी करण्यासाठी आम्ही आता कृष्णा घाटावरती उभो आहे. आता इथली पातळी एक्केचाळीस फूट आहे, पण एक्केचाळीस फूट असली तरी पन्नास एकावन्न झाल्यानंतर डेंजर झोनमध्ये जाते, त्यासाठी प्रयत्न चाललेला आहे. पण एकावन्न आल्यानंतर निश्चित इथली जनतांना शिफ्ट करायला लागेल. आज काही घाटावरच्या वाडी वस्तीवरची जनावर सगळी गावात आणून ठेवलेली आहे, त्यांची यंत्रणा त्यांना चारा पाणी हे उद्यापासून सगळे आम्ही चालू करतोय. आज त्यांच्या चारा तिथं पाणी आहे. पण निश्चितच मी घाटावरच्या सगळ्या जनतेला मी विनंती करेन आणि त्यांना आव्हान करेन की आपण घाबरू नका. आपण दोन वेळा पूर भोगला आहे, त्यामुळे आपल्या आपल्या पदी अनुभव आहे आणि निश्चितच शासन प्रशासन हे तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, त्यामुळे चिंता करायची जरूर नाही आहे. आलेल्या ह्या परिस्थितीला सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचं आहे आणि निश्चित ह्या संकटातून आपण बाहेर पडायचं आहे. संकट आलंय, येणार आहे असं धरून चालणार नाही आहे, पण आता ज्या मोमेंट दिसत आहे आपल्याला त्यामुळं पूर यायची शाश्वत दिसते, त्या पद्धतीने आपण सतर्क राहावा आणि हट्ट करू नका. हट्ट म्हणजे कसं, आम्ही सांगतो चला चला चला, काय हट्ट लोक धरतात की आम्ही घर सोडतच नाही, काय करतच नाही, आणि त्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो. त्यामुळे हट्ट न करता जसे शासन प्रशासन जसे आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करावं. आता तर परिस्थिती पुराची एवढी नाही आहे, पण निश्चितच कोयनेतनं पाणी जर उद्या एक हजार क्युसेस सोडलं ते दहा हजार दुपारी चार नंतर दहा हजार क्युबिकशी पाणी जर कोयनेतनं सोडलं तर पूर परिस्थिती उद्भवायचे चान्सेस दिसत आहेत. त्या पद्धतीनं सगळे प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि सर्व प्रशासन शासन हे तुमच्याबरोबर कार्यक्षम आहे आणि रात्रंदिवस तुमच्याबरोबर राहणार आहे. त्यामुळे आपण चिंता करायची नाही आहे. पण जेणेकरून जसे आदेश येतील तसं त्या आदेशाचं तंतोतंत पालन आपण करावं म्हणून आपल्या सर्वांना विनंती. ज्याला लोक शिफ्ट होतील त्यांच्यासाठी सोय केलेली आहे आपण मिरजमध्ये केलेली आहे, मिरज हायस्कूल केले आहे, बाकी आणखी लागलं तर आणखी हायस्कूल आपण खाली करता येईल आपल्याला. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची सोय, तिथं जेवणाची सोय, खाण्यापाण्याची, आरोग्याची सोय सगळी आपण करतोय. नगरपालिका त्याची दक्षता पुरी घेते, जिल्हा परिषद ग्रामीण भागाचा भाग असेल तिथं दक्षता घेते. पोलीस पोलीस जे अटळ पूरग्रस्त आहेत तिथं कुठेही कुठे ॲक्सिडेंट होऊ नये, मुलांनी पुरामध्ये जाऊ नये किंवा काय करू नये ह्या दृष्टी पोलीस तैनात आहे. कलेक्टर साहेब मॉनिटर सगळं करतायत. त्या दृष्टिकोनातून चारा, पाणी, खाद्य, जेवण, भोजन, आरोग्य यासाठी कुठेही शासन प्रशासन कमी पडणार नाही. आता पाच हजारनी अडीच लाख झाला, दोन लाख होता तो अडीच लाख झाला, अडीच लाख झाला. जरी आणखी काय प्रॉब्लेम असेल तर निश्चितच दुपारनंतर काय प्रश्न आला तर मी देवेंद्र भाऊ आमचे उपमुख्यमंत्री यांच्याशी मी बोलेन आणि निश्चितच अलमट्टी त्यांच्या त्या शासनाशी बोलून आम्हाला अलमट्टीच्याकडून सहकार्य लाभावं, म्हणजे ही पूर पात्र जे तीव्रता आहे ही कमी करण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार.
एन डी आर एफच्या टीमच्या.
आलेले आहेत, सगळ्या इंडिया आलेल्या आहेत, बोटी तयार आहेत, सगळं तयार आहे, ते तैनात आहेत. त्याबद्दल त्यांचं स्वागत आहे आणि ते प्रत्येक वेळी चांगलंच काम करतात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.